वर्ध्याच्या बोरगाव झोपडपट्टीमध्ये पोलिसांवर चालती तलवार ही चालवली गेलेली आहे. तलवार हल्ल्यामध्ये दोन पोलीस आणि कर्मचारी जखमी झालेत. कारवाईला गेलेल्या पोलिसांवर ही तलवार चालवली आहे. वर्ध्याच्या सावंगी पोलीस ठाणे हद्दीतील ही घटना आहे. जुगार अड्ड्यावर कारवाईसाठी पोलीस गेले होते. यावेळेस तिथल्या गुन्हेगारांनी, नागरिकांनी पोलिसांवरच तलवार चालवली आहे.
त्याच्या लोकेशन जवळपास ग्रामीण भागाचे बॉर्डर एरियावर एक बेडामध्ये होता. त्या ठिकाणी आमची टीम रेडसाठी गेली होती आणि रेड सक्सेस पण झाली, परंतु त्यामध्येच जुगार खेळणारे आणि ते आरोपीचे घरचे काही लोकांनी पोलीसवर हल्ला केलेला आहे. त्यामध्ये आमचे पोलीस कर्मचाऱ्यांची उंगलीवर, बोटावर जखम झालेले आहे आणि त्याची नंतर आरोपीला ताब्यात घेतले गेलेलं आहे. काही आरोपी त्या ठिकाणातून फरार पण झालेले आहे. त्यांची शोध सध्या चालू आहे. त्या इलाकेमध्ये आता एक्स्ट्रा डिप्लॉयमेंट करून आरोपींची शोध चालू आहे आणि पुढची कारवाई आम्ही करत आहे.